परभणीचे खासदार संजय जाधव यांनी भारतीय जनता पक्षाने परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पैशाचा वापर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत केल्याचा गंभीर आरोप केला आहे. तर भारतीय जनता पक्षाकडून मतदारांना बकरे आणि कोंबडे चारल्याचा देखील आरोप त्यांनी काल TV9शी बोलताना केला आहे. आणि याविषयी बातचीत करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष Suresh Bhumre आपल्यासोबत आहेत. भुमरे साहेब, गंभीर स्वरूपाचे आरोप खासदार साहेबांनी तुमच्यावरती लावले. जिल्ह्याभरामध्ये 200 ते 250 कोटी रुपयाची उलाढाल झाली असं खासदार जाधव यांनी सांगितलंय.
शिवसेना उद्धव गटाचे खासदार संजयजी बंडू जाधव साहेबांनी काल जे आरोप केला, त्यांचा आरोप म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये एकेकाळी म्हणणारी शिवसेनेचा बालेकिल्ला आता संपलेला आहे. साधे माणसं सुद्धा त्यांना भेटलेली नाहीत. स्वतःच्या निवडणुकीसाठी काही करायचं पण शिवसैनिकासाठी याची दानत नाही. उभं करायचं ताकद उभे करायला साधे उमेदवार पण खासदार साहेबाला भेटलेले नाहीत. त्यामुळं ते आता काही बडबड करायलेत, त्यांच्या बोलण्याला काही अर्थ नाही. भारतीय जनता पार्टीच्या सन्माननीय पालकमंत्री माननीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर असतील, रामप्रसादजी बोर्डीकर साहेब असतील, सुरेशरावजी वरपुडकर साहेब, सीतारामजी गंधाड मामा आणि मी स्वतः जिल्हाध्यक्ष म्हणून सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीर राहिलो. कार्यकर्त्याला प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन आम्ही कार्यकर्त्याला मतदान करण्यासंदर्भात सूचना केल्या, ताकद दिली. त्यामुळं यांनी कोणी एक तर माणसं उभे केले नाहीत, बिनबुडाचे आरोप करायले. त्यांनी काल आमच्या पालकमंत्री महोदयावर एक आरोप केला की डॉन. आमच्या पालकमंत्री महोदय सामान्य जनतेसाठी, विकासासाठी, विकासाचं काम करण्यासाठी त्या डॉन म्हणल्या. आम्ही सामान्य जनतेचं काम आम्ही करून घेतो. यांना काय वाटलं, हे स्वतःला बॉस म्हणून फिरतात. यांना वाटलं की लोकांच्या जमिनी हडपणं, लोकांचे फ्लॅट हडपणं म्हणजे डॉन असते काय की. डॉन त्याला म्हणत नाही. डॉन कशाला म्हणतात? सामान्य माणसाच्या अडीअडचणीला धावून जाणे, त्यांचं काम करणे आणि ते काम करून देण्यासाठी आमच्या मंत्री महोदय बोलल्या होत्या.
मतदारांना बकरा आणि कोंबडा सुद्धा चारण्याचा आरोप त्यांनी केलाय.
आता खासदार साहेबाकडे एक तर पक्ष शिल्लक राहिला नाही, एक तर त्यांना माणसं भेटण झालेत. हे स्वतःच्या निवडणुकीला परभणी जिल्ह्यामध्ये खासदार आमदार शिवसेनेचे असताना यांनी एक तर ताकदीनं कुठं नगरपालिकेमध्ये माणसं उभे केले नाहीत आणि स्वतःच्या निवडणुकीला हे कधी भांडणं दाखवत नाहीत. आणि शिवसैनिकाच्या निवडणुका आल्या की या खासदार साहेबाचं आणि आमदार साहेबाचं जमत नाही. उरली सुरली शिवसेना काय यांनी संपून टाकली. भारतीय जनता पार्टीची ताकद विकासाच्या मुद्द्यावर या जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे. नगरपालिकेला जरी आम्ही काही कमी जास्त जागा उभ्या केल्या असत्या, पण तुम्हाला अभिमान सांगतो, जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्ही स्वबळावर लढू आणि ताकदीनं या जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा सर्वसामान्य जनता विकासाच्या मुद्द्यावर आमचा झेंडा फडकेल.
आमच्याकडे तेवढा पैसा नव्हता म्हणणे ते भारतीय जनता पक्ष एवढा प्रचंड पैसे एकट्या पाथरी Vidhansabha अंतर्गत येणाऱ्या 3 नगरपालिकेमध्ये 100 कोटीपेक्षा अधिक उलाढाल झाल्याचंही खासदारांनी म्हणले आणि आमच्यासोबत आमच्याजवळ पैसे नव्हते म्हणून आम्ही जास्त उमेदवार उभे केलं नसल्याचं त्यांनी सांगितलं.
आता ते काय तोंड घेऊन जनतेसमोर जाणार? एक तर कार्यकर्त्याला उभे केले नाही, त्यांच्या पाठीमागे ताकद लावली नाही, पैशाचा मुद्दाच नाही या निवडणुकीमध्ये, विकासाचा मुद्दा आहे. जनतेने तुम्हाला 10 वर्ष आमदार, 3दा खासदार म्हणून निवडून दिलं. अहो विकासाच्या मुद्द्यावर मतदान मागा ना, विकासाचं एक नाव यांच्याकडे सांगायसारखं विकासाचा मुद्दा नाही. त्यामुळं लोकांनी याला नाकारलेलं आहे आणि त्यांना कळून चुकलंय. एकदा मोदी साहेबांच्या नावावर निवडून आले, एकदा खानबान झाला, आता आम्ही चुकीचा उमेदवार झाला. त्यावेळेस जर पक्षानं मला जर संधी दिली असती ना, त्यावेळेस त्यांनाच कळलं असतं, आसमान आम्हीच दाखिल असतं. पण ते आता त्यांना वाटायला की पुढे काही दिसेना त्यांना, एकही कार्यकर्ता नाही, शिवसैनिक सोबत नाही, कोणी तिकीट मागायला तयार नाही, अक्षरशः एबी फॉर्म घ्यायला कोणी उद्धव सेनेचे तयार नाही.
कोण चुकीचा उमेदवार दिला होता लोकसभेमध्ये?
तुम्हाला माहिती आहे ना काय झालं, काय रामायण घडलं. ज्या उमेदवाराला पक्षानं विधान परिषदेत घेतलं, कॅबिनेट मंत्री केलं, 10 वर्ष आमदार केलं, लोकसभेचं तिकीट दिलं, तरी पण ते आमच्यासोबत राहिले नाही. नंतर
साहेब, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूकमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये 7 नगरपालिका होते, भाजपने केवळ 3 ठिकाणी लढवले. देशातला सर्वात मोठा पक्ष मात्र जिल्ह्यामध्ये ते कमी जागेवर का लढला?
भारतीय जनता पार्टी परभणी जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकदीनुसार आम्ही स्वतः, पालकमंत्री महोदय असतील, आमचे जिल्ह्यातील नेते असतील, आम्ही पूर्ण अभ्यास केला, सामाजिक आणि राजकीय परिस्थिती पाहिली. पाथरीचं उदाहरण घ्या, गेल्या 35 वर्षापासून तिथं माजी आमदार बाबाजानी दुराणी यांचं एक हाती वर्चस्व आहे. पण यावेळेस शिंदे सेनेची टक्कर देऊ लागली. जर भारतीय जनता पार्टीने माणसं उभी केली असते तर अप्रत्यक्षरित्या काँग्रेसला मदत झाली असती. आम्हाला तिथली काँग्रेस संपवायची होती. भारतीय जनता पार्टी जिंतूर असेल, सेलू असेल, गंगाखेड असेल, पूर्ण पॅनलसह नगराध्यक्ष आम्ही ताकदीने तिथे उभे केले आणि तिन्ही नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष आमचे नगरसेवक निवडून येतील. आणि जी सोनपेठ नगरपालिका आहे तिथं आम्ही शहर विकास आघाडी केली होती, तिथला नगराध्यक्ष आमचा सिटीचा शहर विकास आघाडीचा निवडून येणार आहे. ते पण तुम्हाला जसा निकाल लागेल 2-4 दिवसामध्ये भाजपमध्ये दिसतील. पूर्णामध्ये आम्ही युती केली, मानवतमध्ये आम्ही 11 माणसं भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर उभे केले होते. त्यामुळं भारतीय जनता पार्टी ताकदीनं या निवडणुकीमध्ये उतरली होती. आम्ही कमी जागा लढवल्या पण 90% रिझल्ट भारतीय जनता पार्टीचा लागेल. आणि सर्वात मोठा पक्ष मी आज तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टीचे सर्वात जास्त नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून येतील.
जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेची काय तयारी?
जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेची परभणी जिल्ह्याच्या सन्माननीय पालकमंत्री माननीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर साकोरे असतील, भारतीय जनता पार्टीचे आमचे निवडणूक प्रमुख स्थानिक स्वराज्य संस्थेचे रामप्रसादजी बोर्डीकर साहेब असतील, सुरेशरावजी वरपुडकर साहेब, सीतारामजी गंधाड बाबा, आम्ही जिल्हा अध्यक्ष म्हणून आम्ही पूर्ण प्लॅनिंग केली आहे आणि ताकदीनं मी तुम्हाला अभिमानानं सांगतो, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आम्ही स्वबळावर लढणार आहेत आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादानं आणि विकासावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणार आहे.
मग परभणी महानगरपालिकेसाठी काय रणनीती आहे?
परभणी महानगरपालिका सुद्धा ताकदीनं भारतीय जनता पार्टी मैदानामध्ये उतरलेली आहे. रणनीती आमची सुरू आहे. भारतीय जनता पार्टी निवडणुका आल्या म्हणून काम करीत नाही, 5 वर्षे सर्वसामान्य जनतेमध्ये राहते. केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना, जी विकास कामं झालीत ते विकास कामाच्या मुद्द्यावर मी तुम्हाला अभिमान सांगतो, महापालिकेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल आणि सर्वात जास्त नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचेच परभणी महानगरपालिकेमध्ये निवडून येतील.
परभणी महानगरपालिका भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढेल का युती करेल समविचारी पक्षांसोबत?
Maharashtra राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील आणि आमचे निवडणूक प्रमुख चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, पालकमंत्री माननीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर साकोरे, आम्ही सर्व परिस्थिती पाहून या जिल्ह्याचे नेते रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, सुरेशरावजी वरपुडकर साहेब, आम्ही बसून सध्याची परिस्थिती काय आहे, काय करता येईल, सोयबळावर जर आमचं हे पूर्ण पॅनल येणार असला महानगरपालिकेमध्ये ताकदीनं तर आम्ही सोयबळा लढू, नाही तर युती करायचं असेल तर पाहू आम्ही, पण सध्या तरी आम्ही सोयबळाची तयारी भारतीय जनता पार्टीने महानगरपालिकेमध्ये केलेली आहे.
जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला काय वाटतं, स्वबळावर लढावं भाजपनं महानगरपालिका का युती करावी?
जिल्हाध्यक्ष म्हणून मला वाटते स्वबळाला लढलं पाहिजे, आपण आपली ताकद एकदा इथं हे केली पाहिजे. आमच्या पालकमंत्री महोदय माननीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर साकोरे असतील, रामप्रसादजी बोर्डीकर साहेब असतील, सुरेशरावजी वरपुडकर साहेब, महानगराचे अध्यक्ष आमचे शिवाजीराव भरोसे असतील, आम्ही सर्वजण बसून चाचपणी करू. आणि एकदा माझी वैयक्तिक इच्छा आहे, वरिष्ठांना पण मी विनंती करणार आहे, एकदा आपण जिल्हा परिषद पंचायत समितीप्रमाणे महानगरपालिका सुद्धा सोयबळ लढली पाहिजे.
खरं तर खासदार संजय जाधव यांनी केलेले आरोप भारतीय जनता पक्षावर पैशाचा वापर केल्याचे आरोप बिनबुडाचे आहेत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा जो निकाल येईल त्यात भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष असेल असं यावेळी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष Suresh Bhumre यांनी सांगितलंय. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा भाग 2 परभणी महानगरपालिका पूर्ण ताकदीनं भारतीय जनता पक्षानं स्वबळावर लढावं अशी वैयक्तिक इच्छा असल्याचंही त्यांनी यावेळी बोलून दाखवलं. कॅमेरा पर्सन सय्यद खिजर सर, नझीर खान, TV9 Marathi, Parbhani.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.